बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी कारवाईला वेग आला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील चारही आरोपींची बँक खाती गोठवण्यात आली आहे. यात वाल्मिक कराडच्या बँक खात्याचाही समावेश आहे. खंडणी आणि हत्येप्रकरणी पोलिसांची पथके आरोपीच्या शोधासाठी रवाना झाली आहे. वाल्मिक कराडच्या पत्नीचीही पोलिसांनी चौकशी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीच्या ठशाचे निशाणे जुळल्याची माहिती समजले. या प्रकरणातील फरार आरोपीच्या शोधासाठी सीआयडीची नऊ पथके कार्यरत आहे. या पथकामध्ये जवळपास दीडशे अधिकारी आणि कर्मचारी आहेत. वाल्मिक कराड भोवतालचा फास आवळला चालला आहे. त्याचा तपास केला जात असला तरी त्याला अटक कधी करणार असा प्रश्न विचारला जात आहे. स्कॉ स्कॉर्पिओ गाडीत दोन मोबाईल मिळाले. यात मारहाणीचे व्हिडिओही आढळले. याशिवाय मोबाईलवरून बड्या नेत्याला फोन लावल्याचेही समजले. सीआयडीच्या हाती मोठे पुरावे लागले आहेत. गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ गाडी जप्त करण्यात आली आहे. याच गाडीत दोन फोन आढळले आहेत. या फोनमधील डेटा रिकव्हर करण्यात येत आहे. सीआयडीने वेगाने तपास करण्यास सुरुवात केली आहे. खंडणी आणि खून प्रकरणातील आरोपीचा शोध घेतला जात आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रासह देशभरात हा तपास केला जातोय. खंडणी आणि खून प्रकरणातील चार आरोपीची खाती गोठवली. यामुळे आरोपी एक दोन दिवसात शरण येतील अशी माहिती समजते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीच्या पासपोर्टची माहिती सुद्धा मिळवण्यात आली आहे. संतोष देशमुख यांना चार वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन मारहाण करण्यात आलं असंही सांगण्यात येत आहे. चार आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना झाली आहेत आणि वाल्मिक कराड यांच्या पत्नीची चौकशीसुद्धा चालू आहे. काही नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची ही चौकशी चालू आहे आणि या केसची माहिती आपल्याला लवकरच मिळेल असं वाटतं यावर.